नमस्कार. शहादात सिनेस्टाईल i20 कारचा ताबा सुटल्याने दुचाकी व चारचाकी वाहनांना चिरडले, अनेक वाहनांचे नुकसान. शहादा शहरातील स्टेट बँकेपासून तर मोयदा रोडवरील स्वामी समर्थ मंदिरापर्यंत i20 car क्रमांक MH 04 EQ 6052 ही सिनेस्टाईल गाडी भरधाव वेगाने नेत दुचाकी व चारचाकी वाहनांना अक्षरशः चिरडत रस्त्यावरील सर्व वाहनांना फरफटत नेत चिरडल्याची घटना आज 6:30च्या सुमारास घडली. सविस्तर वृत्त असे की शहरातील स्टेट बँक चौक ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंत असलेल्या रस्त्यावर एक i20 car ही भरधाव वेगाने नेऊन अक्षरशः दुचाकी व चारचाकी वाहनांना फरफटत नेल्याची घटना 6:30 वाजच्या सुमारास घडली. यात 15 ते 20 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळेच या सिनेस्टाईल वेगाने गाडी चालवत असताना सर्व अवाक होऊन पाहत होते. यामुळे रस्त्यावरील वाहतूक एक तास वाहतूक खोळंबली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्यातील कर्मचारी नरेंद्र सोनार, भगवान साळवे, गणेश साळवे, छोटू सिरसाट, महेंद्र शिंदे, रवींद्र सपकाळे, ईश्वर पटले, कपिल मंदिर, भाऊसाहेब गिरासे यांनी धाव घेऊन i20 car चालकास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना घडली. या घटनेची सर्वत्र वार्ता पसरली असून संबंधित वाहन चालकावर शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती.